हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचनमधून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी राखी पौर्णिमेची थाळी तयार करत आहे. त्यासाठी आपला पहिला मेनू आहे बटाट्याची भाजी. तर 3 बटाटे मी उकळून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून टाकत आहे. पूर्ण बटाट्याची साल काढून नंतर आपण त्या बटाट्यांना छोटे छोटे असे काप करत घेत आहे सुरीने. अशा पद्धतीने आपण छोटे छोटे काप करून बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाट्याचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर बटाट्याच्या भाजीसाठी लागणारे हे साहित्य आहे. गॅस पेटवून त्याच्यावर कढई ठेवू. नंतर 2 चमचे तेल टाकून तेल तापेपर्यंत थांबायचे. त्यानंतर आपण मोहरी अर्धा चमचा टाकलेली, ती चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर आपण जिरे टाकलेले आहे, जिरे चांगले तडतडून द्यायचे. त्यानंतर आपण काप केलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. त्याप्रमाणे 2-4 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. ते चांगले हलवून मऊसूत करून घ्यायचे. त्यानंतर आपण चिरलेले 2 कांदे टाकलेले आहेत, ते चांगले परतून घ्यायचे आहेत. कढईला झाकण लावून सॉफ्ट कांदा करायचा. कांदा सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सिंतडायचं आहे थोडंसं, जेणेकरून कांदा ओला झाला पाहिजे. त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा आपण मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकलेली आहे. परत झाकून 1 मिनटं ठेवायचे. त्यानंतर आपण काप केलेला बटाटा टाकलेला आहे. तो बटाटा पूर्णपणे सर्व बाजूने हलवून घ्यायचा.
बटाटा थोडा ओलसर असा दिसला पाहिजे, एकदम सुक्का सुक्का नाही. परत एक मिनटं झाकून ठेवून तो वाफ देऊन घ्यायचा. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे बटाट्याला खूप चांगलं टेक्स्चर येतं. बघा, चव पण छान लागते. गॅस बंद करून बटाट्याची भाजी एकदम छान मऊसूत झालेली आहे. त्यानंतर आपण ती भाजी बाऊलमध्ये काढून घेऊया. दुसरा मेनू आहे आपल्या नारळी भात करायचा. त्यासाठी एक वाटी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. ते चांगले 3 वेळा स्वच्छ धुवून मग एका भांड्यामध्ये त्याला शिजवायला ठेवायचे आहे. एक कप तांदूळ घेतल्यानंतर 2 वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे भाताचं मेजरमेंट अगदी परफेक्ट होतं. भात चिवट होत नाही, चिकट होत नाही, अगदी सुटसुटीत होतो. हे भात पूर्ण सुटसुटीत झालेला आहे. त्या नारळी भातासाठी लागणारं साहित्य आपण कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये अजून थोडंसं तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तूप तापून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काजू बदामचे काप टाकायचे आहेत. काजू बदाम चांगले परतून घ्यायचे आहेत. परतल्यानंतर त्याचे एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2-3 लवंगा घ्यायच्या. त्याच्यानंतर ओला नारळाचा किस घ्यायचा आहे, तो पण चांगला हलवायचा आहे.
त्याच्यामध्ये 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ आणि नारळाचा किस हे एकजीव करायचं, परतून एकजीव करायचं. त्याला झाकण लावून 2 मिनटं वाफ द्यायची. त्यानंतर हिरवी इलायची टाकायची. त्यामुळे तळलेला काजू बदाम टाकून त्याच्यामध्ये शिजलेला भात हा टाकायचा आहे. तो भात चांगला परतून घ्यायचा आहे सगळ्या बाजूने. सगळ्या बाजूने परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण झाकण लावून 2 मिनटं ठेवायचा. हा नारळी भात एकदम छान झालेला आहे आणि एका बाउलमध्ये काढून ठेवायचा. आता आपला तिसरा मेनू आहे मटार पनीर. त्यासाठी ग्रीन मटार घेतलेले आहेत, फ्रेश ग्रीन मटार घेतलेले आहेत. ते प्रथम आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून शिजायला टाकायचे आहे. गॅसवर भांडं ठेवून ग्रीन मटार शिजायला टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मटार पनीरसाठी लागणारं साहित्य, गॅसवर पॅन ठेवून कांदा परतून घेऊया. 2 छोटे कांदे, 2 छोटा टोमॅटो, थोडं तेल टाकून कांदा टोमॅटो परतून घ्यायचं. त्यानंतर आलं लसूण टाकून परतून घ्यायचं. 2-3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि सुकं खोबरं 2 चमचे. सगळं एकजीव करून छान तेलामध्ये परतून घ्यायचं. सॉफ्ट होईपर्यंत परतायचं. कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड होऊन ते मिश्रण आपण भांड्यामध्ये घेऊन मिक्सरमधून काढून घ्यायचं. अशाप्रमाणे पेस्ट तयार करायची, एकदम बारीक पेस्ट तयार करायची. नंतर कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेले आहे, अंदाजेप्रमाणे मी घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेला आहे.
त्याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत. पनीर मसाला, लाल मसाला, अजून हळद आणि नंतर वाटलेला मसाला टाकलेला आहे. धनेपूड पावडर, हे माझ्या पटकन लक्षात नाही आलं, पण धनेपूड पावडर टाकलेली आहे. मसाला चांगला परतून घेऊन घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मिक्सरच्याच भांड्यातलं राहिलेलं थोडंसं पाणी टाकायचं. मसाला शिजत शिजत आलेला आहे. त्यामध्ये उकडलेले मटार टाकायचे आणि परत 2 मिनटं वाफ द्यायला ठेवायचे. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मसाला चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं, म्हणजे मसाल्याला छानपैकी टेक्स्चर येतं. ग्रेव्ही एकदम छान बनली जाते त्यांनी, त्याचा कलर पण खूप चांगला येतो. त्याच्यानंतर मसाला पूर्ण शिजल्यानंतर थोडीशी साखर टाकायची, जेणेकरून जास्त तिखट असेल तर त्यामध्ये थोडासा गोडवा, त्यासाठी थोडी साखर टाकायची, म्हणजे चव जरा अजून छान लागते. त्यामध्ये मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याप्रमाणे ते पनीर पण टाकलेलं आहे. आणि 1 मिनटं वाफ द्यायची. मसाला परतून घेऊया. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे मी, म्हणजे त्याला कलर येतो छानपैकी. छानपैकी मटार पनीर मसाला झालेला आहे. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करून आपण एका बाउलमध्ये मटार पनीरची भाजी काढूया.
त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता आपल्याला चौथा मेनू आहे पुऱ्या. तर 2 वाटी मी गव्हाचं पीठ, 1 चमचा सुजी म्हणजे रवा आणि थोडंसं मीठ असं करून एकत्र चांगलं मिक्स करायचं आणि 2 चमचे गरम तेल घेतलेलं आहे, ते चांगलं पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे पुरी मऊ होते, सॉफ्ट होते आणि अशी टम फुगते. आणि त्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. आपल्याला पीठ असं घट्टसर मळायचं आहे, जेणेकरून पुऱ्या एकदम फुगल्या पाहिजेत आपल्या. आणि 15 मिनटं रेस्ट केल्यानंतर पुरीचे छोटे छोटे पेढ्यासारखे गोळे करायचे आणि पुरी तेल तापायला ठेवलेले आहे गॅसवर, पुरी लाटायला घेतलेली आहे. अशा गोल छानपैकी पुऱ्या एकसारख्या चारी बाजू गोलकार आकाराने, त्याचा कशा पद्धतीने जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने पुरीचा आकार करायचा. आणि तेल तापले का बघायचं थोडंसं टाकून. अशा पद्धतीने पुरी फुगली जाते छानपैकी. थोडंसं रवा 1 चमचा टाकला ना तर त्याला थोडासा कडकपणा येतो आणि पुरी एकदम छानपैकी परत फुगली जाते आणि खायला पण खूप असं तेलकट होत नाही आहे. पुरी असं लूज पडत नाही, तेलकट होत नाही जास्त. अशा पद्धतीने आपली पुरी झालेली आहेत, सगळ्या पुऱ्या केलेल्या आहेत. आता आपण पूर्ण ताट तयार करायचं आहे. तर हे नारळी भाताचं भात लावलेला आहे, त्यानंतर बटाट्याची भाजी लावलेली आहे, त्यानंतर आपण पुऱ्या लावलेल्या आहेत. पनीरची भाजी आणि काजू कतरी. अशा पद्धतीने पूर्ण आपली नारळी भाताचा मेनू तयार झालेला आहे.